हा आपला आहे मसाला जो पूर्ण भाजी बनवण्यासाठी वापरला जाणार आहे. त्याच्यामध्ये आहे चिंच, नमक, मीठ आहे, मिरची, हळद, हा आहे काही वेगळ्या पद्धतीचा मसाला. त्याच्यानंतर आहे लसूण, कांद्याचं पेस्ट, टमाटर पेस्ट, अद्रक आणि कोथिंबीर. आणि सगळ्यांचं एक आपण कालवण तयार करणार. त्याच्यामध्ये आपण ह्या चिंबोरीला कटिंग करून टाकणार आहोत आणि ह्याची बनवणार आपण सुंदर प्रकारे भाजी, जी या आपल्या कोकणामध्ये ज्या पद्धतीने भाजी केली जाते ह्या पद्धतीने आपण करण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. तर हे आहे अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची ह्या सगळ्यांचं पेस्ट आपण तयार केलेलं आहे, ज्याच्यामुळेच आपल्या भाजीमध्ये येणार आहे असली टेस्ट. तर आपण या पद्धतीने आपण या चिंबोऱ्या आज बनवण्याचा आपण प्रयत्न करू. सगळ्या चिंबोऱ्या आपण अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे आणि त्याच्या आपण बनवणार आहोत Kokan पद्धतीने भाजी. तर नक्कीच या व्हिडिओला पूर्णपणे बघा. तुम्हाला मसाला तर पुढेच आधीच दाखवला आहे मी. आता ह्या सगळ्या चिंबोऱ्यांची करणार आहोत आपण कालवण आणि नंतर बनवणार बनवणार आहोत आपण भाजी. तर अशा पद्धतीने सर्व चिंबोऱ्या कट करून घेतलेला आहे. मी थोडा मोठ्या ताटामध्ये तुम्हाला दाखवतो. तर ही खूप छोटी ताट होती आणि हे बघा, मोठ्या छोट्या सगळ्या चिंबोऱ्यांना आपण अशा हाफ हाफमध्ये कट केलेला आहे. आणि आता आपण त्याच्या आपण कालवण तयार करूया. ठीक आहे, ओके. अशा प्रकारे ह्याचा मसाला आणि ह्या चिंबोऱ्या. तर चला आता आपण ह्याचा आपण करूया आता कालवण तयार. किती जबरदस्त दिसतोय हा मसाला. ह्याच्यामध्ये आपण मिक्स केल्यानंतर जवळपास पाच मिनिटापर्यंत आपण ह्याला असं ठेवणार आहोत आणि नंतर आपण पुढची प्रोसेस आपण करणार आहोत. चला तर आपण आता गॅस आपण पेटवून घेऊया अगोदर सुरुवातीला. ओके. आणि ही जी भांडी आहे, एवढी भांडी आपल्या साईजनुसार किती आपली भाजी तयार होणार आहे त्यानुसार आपण ही भांडी घेऊ शकतो आपण. ओके, तर हा आपण ठेवला आहे गॅसवर भांडी. ओके, हे आहे ऑइल, थोडं जास्तच घेतलेलं आहे. तुम्हाला जसं तुम्हाला चांगलं वाटतं त्या पद्धतीने तुम्ही ऑइल घेऊ शकता. आणि हे आपण आता ऑइल ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. ओ हो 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 हो, थोडीशी आपली भांडी थोडी गरम होऊ द्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये तेल टाकल्यानंतर अशा प्रकारे अशा प्रकारे हा मधुर आवाज आला पाहिजे ह्याच्यामध्ये, ऐकायला येत असेल तुम्हाला. आता हे पेस्ट आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत.
आणि मग देखा ना, पेस्टला आपण त्या तेलमध्ये टाकून घेतलेला आहे. आता ह्याला थोडं स्ट्रीम करून घेऊ आपण थोडंसं. खूप सुंदर प्रकारे हा पेस्ट आपला तयार होताना आपल्याला दिसतोय. वाह. चला तर आपला जो मिक्स हा अद्रक, मिरची, कच्ची मिरची आणि लसूण ह्याचा जो पेस्ट तयार केलेला आहे तो आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आपण. हा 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 सुगंध दरवळतो, भारी भारी. हे टमाटर पेस्ट हा आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे जे आपण ढक्कन आहे ते दोन मिनिटापर्यंत आपल्याला ह्याला आपण स्ट्रीम करण्यासाठी आपण ठेवणार आहोत वाफेवर, आणि म्हणून हे आपण आता झाकून घेऊया. तर चला, हे आपलं पाच मिनिटापर्यंत आपण या पेस्टला आता पूर्णपणे व्यवस्थित स्ट्रीम करून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत हा सगळा मसाला. हा बघा, हा घरगुती मसाला आहे तो आपण अगोदर टाकून घेऊया. ठीक आहे, जाऊ दे नाही. येस. मग नंतर आहे हळद, हळद आपण पूर्ण टाकून घेऊ. ओके, नंतर हा ही आहे मिरची, मिरची कलर मिरची आहे, तिखट नाही आहे. जर जास्त तिखट असेल तर कमी टाकायची, हे एवढं लक्षात ठेवा. आणि हे आहे मीठ. ओके, मीठ जेवढा वाटते त्या पद्धतीनुसार आपण त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी आपण जसं आपल्याला योग्य आपल्या पद्धतीनुसार तेवढ्या आपण ह्याच्यामध्ये टाकून नंतर व्यवस्थितरित्या मिक्स करून परत दोन मिनिटापर्यंत आपण त्याला स्ट्रीम करणार आहोत. म्हणजे आपला हा मसाला आहे तो एकदम व्यवस्थितरित्या झाला पाहिजे, तरच आपली जी चिंबोरी आहे ती खूप सुंदर प्रकारे होणार आहे. आणि बघा, आपण कलरवाली मिरची टाकल्यामुळे खूप सुंदर प्रकारे लाल कलर आपल्या या पेस्टला आलेला आहे, ज्याच्यामुळे आपली जी भाजी आहे ती खूप सुंदर प्रकारे दिसून दिसेल. तर हा पेस्ट आपला झालेला आहे तयार. ओके, हा बघ किती सुंदर, वाव, जबरदस्त दिसतो. आणि ह्याच्यामध्ये आपण आता सगळ्या चिंबोऱ्या आपण मिक्स करणार आहोत आणि नंतर आपली होणार आहे मस्तपैकी भाजी. चला तर ह्या सगळ्या चिंबोऱ्या आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. ओके, चलो, तर अशा प्रकारे पेस्ट आणि चिंबोरी आपण स्ट्रीम होण्यासाठी आपण पाच मिनिटं ठेवले. एक गोष्ट लक्षात ठेवावी, पाच मिनिटापर्यंत ते सगळं आपल्याला ती स्ट्रीम करायची आहे आपण आणि नंतर आपण तसं ठेवायचं आहे आपण, नंतर आपण त्याला आपण आता उघडणार आहोत. एक गोष्ट आता तुम्हाला सांगून देतो की हा हा आहे चिंचेचा रस. ओके, पाणी तयार केलेलं आहे, चिंचेचा रस आणि पाणी ह्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे, जो आपण ह्या चिंबोऱ्याच्या भाजीमध्ये आपण टाकणार आहोत. जास्त करून आपण कोकमसुद्धा वापरली जाते, तर कोकमसुद्धा आपण त्या ह्याच्यामध्ये आपण टाकू शकतो. हे आपल्यावर डिपेंड आहे. जे आहे ते कशा पद्धतीने बनवणार, कुठकुठल्या गोष्टी लागणार ते आपण आपल्या स्वतःहूनसुद्धा त्याच्यामध्ये आपण यूज करू शकतो. तर ही आहे, हे चिंचेचे पाणी आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत, कारण आमच्या गावामध्ये किंवा आमच्या या विभागामध्ये उत्तर कोकणामध्ये मच्छी बनवताना जास्त करून हे चिंचेचे पाणी किंवा आंबोई आपण म्हणतो, जे आंब्याच्या ज्या कटिंग केलेल्या असतात त्यासुद्धा त्याच्यामध्ये टाकल्या जातात. तर आपण ह्या ठिकाणी यूज करणार आहोत चिंचेचा रस. हे पहा, खूप सुंदर हळूहळू आपली जी भाजी आहे ती तयार होताना आपल्याला दिसते, की सुंदर दिसते. वाह, खूप खतरनाक. आणि आवाज बघा किती मधुर येतोय. ॲक्च्युली आपण याला पूर्णपणे व्यवस्थितरित्या परत एकदा मिक्स करून घेऊया. हा पूर्णपणे व्यवस्थितरित्या मिक्स झाल्यानंतर ना खूप सुंदर प्रकारे हा आपला पेस्ट हे जे आहे भाजी आपली तयार होत आहे, खूप सुंदर प्रकारे दिसते बघा. जेवढा जास्त आपण याला असं प्रकारे मिक्स करत राहू ना तेवढा मसाला आपला चिंबोऱ्यांमध्ये जाईल आणि खूप सुंदर मग ती चिंबोरी खाताना आपल्याला लागेल, त्याची टेस्ट चांगली येईल. चला तर हा मसाला जर तुम्हाला वाटत असेल तर अशा पद्धतीने आपण भरून सुद्धा घेऊ शकतो, त्याच्यामध्ये चांगलं होईल. आणि आता आपण हा टाकूया चिंचेचा रस. तुम्ही किती यूज करता ते तुमच्यावर डिपेंड आहे, कमी जास्त. जर तुम्हाला कमी लागत असेल तर तुम्ही कमीही करू शकता, जास्त लागत असेल तर जास्त यूज करू शकता टेस्टनुसार. पण मला तरी वाटते थोडासा जास्त वापरा, कारण मच्छी मग जेव्हा आपण खातो तेव्हा ज्या त्याची टेस्ट आहे ती खूप थोडीशी व्यवस्थित आणि चांगली लागेल.
आहे. तर ह्या आमच्या अनंता ब्लॉग या चॅनलला वेगवेगळ्या पद्धतीचे असे ब्लॉग तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. तर तुम्ही नक्कीच हे आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईबसुद्धा करू शकतात. अजूनही आपण वेगवेगळ्या पद्धतीची रेसिपीसुद्धा घेऊन येण्याचा प्रयत्न करू, बघूया कसं होते ते. तर नक्कीच सबस्क्राईबसुद्धा करत जावा, म्हणजे आम्हालासुद्धा चांगलं वाटेल आणि मजा येईल. ओके, तर आता आपण परत ह्याला पूर्णपणे झाकलंय. ओके, ह्याला पूर्णपणे झाकून पाच मिनिटापर्यंत, पाच ते सात मिनिटा किंवा दहा मिनिटाप्रमाणे आपण याला पूर्णपणे आता शिजू द्यायचे आहे. पूर्णपणे शिजल्यानंतरच आपली ही भाजी तयार होणार आहे. तर ठीक आहे, ओके झालेलं आहे. ॲक्च्युअली आपण पाच ते दहा मिनिटं सांगितलं होते, पण आता पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपल्यानुसार किती वेळ देणार तो आपण ठरवू शकतो आपण ह्या ठिकाणी. तर ओके, असं गरम झालेलं आहे आणि एकदा आपण आता पाहूया. ओके, हे जे पाणी आहे ते आपण थोडंसं सुकू द्यायचं आहे, तेव्हाच आपल्या भाजीला खूप चांगली चव येणार आहे. तर ठीक आहे, ओके, आपल्यावर आहे. जर आपल्याला रसा चांगला वाटतो तर आपण ठेवू शकतो, जास्तही ठेवू शकतो, कमी ठेवू शकतो, त्याला काही हरकत नाही. पण थोडी जर हा जे पाणी आहे जर आपण सुकू दिला ना तर ते जे आपण कटिंग केलेलं चिंबोर आहे त्याच्यामध्ये जास्त टेस्ट येईल. आणि म्हणून पाणी मला तर वाटते की थोडंसं आपण सुकू देऊया, ज्याच्याने आपली भाजी आहे ती अजून जास्त टेस्ट होईल, टेस्टी होईल, टेस्टी. चला तर आपण एकदा परत त्याला अशा प्रकारे मिक्स करणार आहोत. भाजी तर पूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्हाला दाखवतो, हे बघा, दिसत असेल तुम्हाला, हे बघा थोडं वाफेमुळे थोडंसं. आणि हे बघा आपली भाजी तयार झालेली आहे. एकदा टेस्ट तरी आपण करून बघूया कशी भाजी लागते ती आपण टेस्ट करून बघू. ही बघा चिंबोऱ्याच्या आतमध्ये कशा पद्धतीने आपण तो मसाला पूर्णपणे भरला आहे. असा भरलेला मसाला म्हणजे चिंबोरी अजून जास्त टेस्ट टेस्टी लागेल आपल्याला. तर ठीक आहे ना, आपण याला आता थोडंसं एकदा बघूया आपण कशी टेस्ट, याची टेस्ट घेऊया आपण, बघ बघूया कशी टेस्टमध्ये कशी आहे ते आपण बघू. ओके ना, थोडासा थंड होऊ देऊ आपण. तर चला आता ह्याला आपण ह्या चिंबोरीला टेस्ट करून बघू कशा म्हणजे कसं लागते ती. मला तर बघूनच खूप चांगली वाटते, आपली भाजी खूप सुंदर झालेली आहे असं मला वाटते. मसाला मसाला वगैरे व्यवस्थित झालेला आहे, पण टेस्ट करून बघू आपल्याला कशी लागते ती. तर लाजवाब अशी आपली चिंबोरी झालेली आहे खरोखर. वाह. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला सांगा की तुम्हाला अशी रेसि रेसिपी बनवायची आहे का, अशी चिंबोरीची भाजी बनवायची आहे का. आणि शेअर कमेंट नक्कीच करा या व्हिडिओला, तुमच्या मित्रांना पाठवा आणि आमच्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. काहीतरी वेगळ्या प्रकारचे अजून आपण व्हिडिओ घेऊन येण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. Okay, tata, bye bye.